नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत गावरान काटी भेंड्याची आमटी. तर ही आमटी खूप छान चविष्ट आणि चवदार लागते. तर ह्या फक्त गावाकडेच भेटतात, शहरी ठिकाणी खूप तुरळक बाजारामध्येच ह्या मार्केटमध्ये अवेलेबल असतात. तर या प्रकारे या काटे भेंड्या आपल्याला अर्ध्यापेक्षा जास्त कट मारून खेचायचे आहेत आणि त्याप्रमाणे याचे वरचे सर्व आवरण काढून घ्यायचे आहे. आता या काटे भेंड्यांना छोटे छोटे कुसळ असतात, ते हातामध्ये लागू शकतात. तर ज्यांना सवय नसते त्यांनी असा नॅपकिन एखादा वापरून या पद्धतीने भेंड्यांची साल काढली तरी चालते. तर अशा प्रकारे मी सर्व भेंड्या इथे सोलून घेतलेल्या आहेत. आता फोडणीसाठी इथे मी एक कांदा, टोमॅटो आणि हे वाटण आहे हिरवी मिरची, ओलं खोबरं, आलं लसूण आणि कोथिंबीरचं आणि थोडीशी कोथिंबीर आता आपण इथे घेतलेली आहे. आता सर्वप्रथम या भेंड्या आपल्याला छान एक 5 ते 7 मिनटं भाजून घ्यायचे आहेत. भाजल्यामुळे काय होतं की आमटी चिकट होत नाही, व्यवस्थित छान चवही येते याला, त्याच्यासाठी या भाजून घ्यायच्या. आता थोडेसे डाग पडलेले दिसत आहेत आपल्याला, तर इतकेच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता एका पातेल्यामध्ये आपण फोडणी द्यायची आहे, तर त्यासाठी एक पळी तेल घेतलेलं आहे इथे मी. त्याचबरोबर यामध्ये जिरे, मोहरी, कांदा टाकून कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता कांदा छान लालसर परतला गेल्यानंतर आपण यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे, चवीप्रमाणे मीठ, हळद आणि आपलं जे हिरवं वाटण आहे ते सुद्धा 2 चमचे यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि फोडणी छान परतवून घ्यायची आहे. आणि शेवटला आपल्याला यामध्ये टोमॅटो टाकून तोही चांगला वितळेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो आधी टाकला तर कांदा चांगला भाजला जात नाही, यासाठी मसाले टाकून झाल्यानंतरच टोमॅटो आपल्याला टाकून चांगला परतवून घ्यायचा आहे. आता इथे बघू शकता आपली फोडणी चांगली तेल सुटेपर्यंत तयार झालेली आहे. आता यामध्ये मी 4 वाटी गरम पाणी टाकून घेत आहे. आता गरम पाणी टाकल्यानंतर यामध्ये आपण ज्या भाजून घेतलेल्या भेंड्या आहेत त्यासुद्धा यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत.
अगदी कमी वेळात ही आमटी बनते आणि चविष्टही बनते. तर या भेंड्या यामध्ये टाकून घेतल्यानंतर एक 7 मिनटं मंद गॅसवर आपल्याला उकळून शिजवून घ्यायची आहे. अगदी झटपट बनणारी आमटी आहे आणि अगदी चविष्ट लागते. भातासोबत तर खूपच सुंदर लागते. तर इथे आता आपल्या आमटीला चांगली उकळी आलेली आहे. या पद्धतीनेच आपण उकळी काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपली काटे भेंड्याची गावरान आमटी इथे तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. एकदम झणझणीत आणि चरचरीत आणि भातासोबत किंवा भाकरीसोबत दोन्हीसोबत आपण खाऊ शकतो. तर रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.